गोलातील शब्द घे, अर्थपूर्ण वाक्य तयार कर, लिही व वाच. प्रथम आपण गोलातील शब्द वाचूया. हां, चेतन,
चेतन, ताई, घर, घरी, काम, पाऊस, सरबत.
ताई, घर, घरी, काम, पाऊस, सरबत. दुसऱ्या गोलात काय आहे बघा. आला, कर, पी,
आला, कर, पी,
बघ, आली.
बघ, आली.
ठीक. पहा आता पहिल्या गोलातून एक शब्द घेऊया आणि दुसऱ्या गोलातून एक शब्द घेऊया आणि त्यातून आपण वाक्य तयार करूया. बघा, पहिल्या गोलातून घेऊया चेतन,
चेतन,
दुसऱ्या गोलातून घेऊया आला.
आला.
एकदम वाचायचं कसं? चेतन, बरोबर.
चेतन आला.
चेतन आला. म्हणा एकदा.
चेतन आला.
आता पहा, पहिल्या गोलातून घेऊया ताई. काय घ्यायचं?
ताई.
दुसऱ्या गोलातून घ्यायचं आली. ताई आला म्हणतो का आपण?
नाही.
मग काय म्हणायचं?
ताई आली.
वाचा.
ताई आली.
ताई आली.
ताई आली.
आता पहा, पहिल्या गोलातून आपण दोन शब्द घेणार आहोत. चेतन काम. चेतन काम आणि इकडून जर आला, चेतन काम आला. पहा वाक्य वाचा बरं. चेतन काम आला.
चेतन आला.
चेतन काम आला असं वाक्य असतं का? त्या वाक्याला काहीही अर्थ नाही, म्हणून आपण काय म्हणू शकतो? चेतन काम कर. काय म्हणू शकतो?
चेतन
चेतन काम कर. बरोबर. आता पहा पुढचा शब्द, ताई काम कर.
ताई काम कर.
बरोबर. नंतर आपण बघा काय म्हणू शकतो? ताई सरबत कर.
ताई सरबत कर.
चेतन सरबत पी.
चेतन सरबत पी.
आता काय म्हणू शकतो बघा, ताई पाऊस बघ.
ताई पाऊस बघ.
इकडून काय जोडायचं? बघ.
बघ.
ताई पाऊस बघ. चेतन पाऊस बघ.
चेतन पाऊस बघ.
तर अशा प्रकारे आपण अर्थपूर्ण वाक्य बनवूया, वाचूया, लिहूया. धन्यवाद.